नमस्कार मंडळी, आज आपण लहान मुलांच्या आवडीचा बनाना pancake कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी 2 केळी घेतलेली आहेत. आता तुम्हाला pancake किती प्रमाणात बनवायचे त्या प्रमाणात तुम्ही इथे केळी वापरू शकता. तर इथे दोन्ही केळी मी सोलून घेतलेली आहेत आणि एका मिक्सर जारमध्ये मी आता ही काढून घेते. केळी अशा पद्धतीने कट करून घेतल्यानंतर इथे मी 4 ते 5 चमचे साखर घालत आहे. साखर घातल्यानंतर इथे मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही इथे मैद्याचा वापरसुद्धा करू शकता. त्याचबरोबर अर्धी वाटी इथे मी दूध घेतलेलं आहे. आता हे मिक्सरमधून छान फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमधून छान फिरवून घेतल्यानंतर आता मी एका बाउलमध्ये हे सर्व मिश्रण काढत आहे. आता या मिश्रणामध्ये पाव चमचा इथे आपल्याला व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही या जागी वेलची पूड घालू शकता. त्यानंतर पाव चमचा इथे मी बेकिंग पावडर घालत आहे. बेकिंग पावडरमुळे आपला pancake छान असा फुलतो. गॅसवरती पॅन तापायला मी ऑलरेडी ठेवलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरती हा पॅन ठेवलेला आहे. यावरती तूप पसरवून घ्यायचे आहे. तूप पसरवून घेतल्यानंतर आता आपण तयार करून घेतलेला बॅटर ओतायचं आहे. तर अगदी लहान लहान pancake तयार करणार आहोत, त्यासाठी आपण बॅटर अगदी थोडं थोडं घालायचं आहे आणि अगदी थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. आता बॅटर छान पसरवून घेतल्यानंतर यावरती मी थोडेसे ड्रायफ्रूट घालते. तर इथे मी बदामाचे काप घालत आहे. तुम्हाला हवं असेल तर इथे काजू, पिस्ता कोणतेही ड्रायफ्रूट्स यावरती घालू शकता. जर का नसेल तर काही नाही घातलं तरी काही हरकत नाही आहे. आणि साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता छान असे बुडबुडे आलेले आहेत. आता यावरून आपण छान असं तूप घालायचं आहे. तुम्ही इथे बटरचा वापर करू शकता, परंतु मी आता हेल्दी करते त्यामुळे घरातलंच तुपाचा वापर करत आहे. तर छान असे साधारण 2 ते 3 मिनिट झालेले आहे आणि मीडियम फ्लेमवरती छान असं मी खालची बाजू भाजून घेतलेली आहे. खालची बाजू छान अशी सोनेरी झाल्यानंतर पलटून घ्यायचं आहे. तर बघा आपला pancake छान सॉफ्ट झालेला आहे आणि पलटूनसुद्धा घेतलेला आहे आणि केकला खूप सुंदर सोनेरी रंग आलेला आहे. आता तयार झालेला pancake मी आता डिशमध्ये काढते आणि अशाच पद्धतीने बाकीचे पॅनकेकसुद्धा मी तयार करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता डिलिशियस असे आपले pancake तयार झालेले आहेत. या पॅनकेकवरतून मस्त असं मी हनी स्प्रेड केलेलं आहे आणि खूप सुंदर झालेले आहेत. लहान मुलं काय तर मोठी माणसांनासुद्धा ही रेसिपी नक्की आवडेल. तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.